नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शामरावनगरात पृथ्वीराज पाटील फौंडेशनने नऊशे वह्यांचं वाटप केलं. गरिबांची लेकरं शिकली पाहिजेत ही पृथ्वीराज बाबांची तळमळ. खूप शिका मोठे व्हा. प्रियांका ऋतुराज पाटील. ज्योतिबा आणि सावित्रीमाई फुले, छत्रपती शाहू महाराज आणि कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांनी वंचितांना शिक्षणाची दारे खुली केली. सांगलीच्या शामरावनगरमधील विविध शाळांमध्ये वंचितांची लेकरं शिकतात, त्यांना शिकण्याची प्रेरणा मिळावी, बहुजनांच्या घरात शिक्षणामुळे समृद्धी यावी आणि या प्रामाणिक भावनेतून पृथ्वीराज पाटील बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात येत आहे. बाबांनी दिलेल्या वह्यांमध्ये सुंदर हस्ताक्षराने लेखन करा, खूप शिका आणि मोठे व्हा. आई बाबा शाळा यांचे उपकार अविस्मरणीय आहेत, चांगला माणूस बना असे प्रतिपादन प्रियांका ऋतुराज पाटील यांनी केले. प्रारंभी मुख्याध्यापक केंगार यांनी स्वागत केलं. प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी पाहुणे परिचय करून पृथ्वीराज पाटील आणि फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी रज्जाक नाईक म्हणाले, शामराव नगरासारख्या घाम गाळून पोट भरणाऱ्या श्रमिक आणि वंचित पालकांच्या मुलांना वह्या देण्याचा हा उपक्रम पृथ्वीराज बाबांचा गरिबांबद्दल आस्था आणि प्रेम व्यक्त करणारा आहे. शंभर टक्के समाजकारण करणारा राजकारणातला आदर्श म्हणजे स्वर्गीय गुलाबराव आणि पृथ्वीराज पाटील यांचा उल्लेख अटळ आहे. शामरावनगर आणि परिसरातील सर्व पालकांच्या वतीनं पृथ्वीराज यांना धन्यवाद. शामरावनगरातील प्रगती विद्यालय, अभिनव प्राथमिक आणि अभिनव माध्यमिक शाळा आणि महापालिका शाळा क्रमांक अकरा या चारही शाळांमध्ये आज सुमारे नऊशे वह्यांचं वाटप करण्यात आलं. मनपा शाळेत मुख्याध्यापक गजानन मोरलवार यांनी सांगितलं स्वागत आणि प्रास्ताविक केलं. रज्जाक नाईक आणि ताजुद्दीन शेख यांनी बहुजन समाजातील लेकरांना सामर्थ्य देणाऱ्या पृथ्वीराज पाटील आणि फाउंडेशनचे आभार मानले. या विधानसभा क्षेत्र अल्पसंख्याक अध्यक्ष ताजुद्दीन शेख, माजी नगरसेविका नसीमा आणि रज्जाक नाईक, गौतम निरंजन, उस्मान शेख, समीर शेख, मंसूर नाईक, सचिन यादव, अख्तरभाई सत्तार, जब्बार हजारे, जबिया शेख, अख्तर बांदार, चारही शाळांचे प्रमुख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विशेष म्हणजे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.